तर मंडळी आता हे कुरकुरे बघा तुम्ही. आता हे कुरकुरे जर तुम्ही घरी बनवले आणि याची जर तुम्ही टेस्ट केली तर तुम्ही बाहेर जे मिळतात कुरकुरे तर ते आणायचे विसरून जाल. एवढे टेस्टी आणि खूप छान आणि हेल्दी असे आपले हे कुरकुरे झालेले आहे. तर बघा आपण बाहेरचे कुरकुरे आणतो त्यात काय टाकलेलं असतं आपल्याला माहिती नाही आणि आपण ते कुरकुरे खूप मिटक्या मारून मारून खातो. पण बघा आता आपण घरी जर हे कुरकुरे बनवले तर आपले बाहेरपेक्षाही छान असे कुरकुरे होतात. बघा किती पोकळ आपला हा कुरकुरा इथे दिसतो आहे. तर मंडळी आज आपण बाहेर जे टोमॅटोचे कुरकुरे मिळतात तर ते टोमॅटो कुरकुरे आपण आज घरी बनवणार आहोत. अतिशय हेल्दी आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे तीन टोमॅटो घेतलेले आहे. असे लाल पिकलेले टोमॅटो आपल्याला इथे घ्यायचे आहे आणि हे टोमॅटो आपल्याला उकडून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, उकडल्यानंतर त्याचा आंबटपणा जो आहे तर तो खूप कमी होतो आणि एकदम आंबट ते कुरकुरे आपल्याला लागत नाही. आणि बघ आता हे कु आपले जे टोमॅटो आहे तर हे उकळायला पण काहीच वेळ लागलेला नाही. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले हे टोमॅटो इथे उकडून तयार झालेले आहे. तर आता आपल्याला ते गार करून घ्यायचे हे टोमॅटो. तर आता हे टोमॅटो गार झालेले आहे आणि ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक मी पेस्ट करून घेणार आहे. तर बघा आता एकदम बारीक काही होत नाही आहे कारण आपण यात पाणी टाकणार नाही आहे, त्यामुळे हे थोडं जाड मोठं जरी राहिलं तरी चालेल, कारण आपण आपल्याला त्यानंतर चाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. तर त्याची जी प्युरी आहे तर बघा मंडळी आता हे मिक्सरमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि बघा अशी एकदम अशी बारीक प्युरी काही झालेली नाही याची. तर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे टोमॅटोचं तर एका चाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी आता हे जे आपण टोमॅटो बारीक केलेले आहे तर हे आपल्याला चाळणीनेच गाळावे लागतील, कारण ह्या टोमॅटोचे जे साल आहे तर ते साल आपल्या ह्या कुरकुऱ्यांमध्ये यायला नको, म्हणून त्याची अशी जी खाली जे बारीक प्युरी राहील तर त्या प्युरीचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर आपण जेव्हा टोमॅटो सॉस वगैरे बनवतो, टोमॅटोचं लोणचं बनवतो तेव्हा सुद्धा आपण अशीच प्रोसेस इथे वापरतो. तर अशा प्रकारे आपण तो टोमॅटो सॉससुद्धा तयार करतो. तर आता हे असं पूर्ण गाळून घेतल्यानंतर आपल्याला ही प्युरी खाली आता दिसणार आहे. तर बघा आता हे वरती जाडसर राहिलेलं आहे तर हे फेकू नका, तर हे तुम्ही कोणत्या भाजीमध्ये याचा वापर करा म्हणजे ते सुद्धा उपयोगात येईल आणि ते अतिशय छान आहे, काही ते असं खराब नाही आहे, तर ते भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. आणि पहा आता एवढी या तीन टोमॅटोची प्युरी आपली निघालेली आहे. तर बघा आता तुम्हाला दाखवते मी किती प्लेन आपली ही प्युरी आहे, यात अजिबात बी किंवा टोमॅटोचं साल हे राहिलेलं नाही आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप रवा. तर बघा तुमच्याकडे जर हा कप नसेल तर तुम्ही कोणत्या वाटीचं मेजरमेंट घेऊ शकतात. तर हा अर्धा कप फक्त आपल्याला रवा टाकायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स केल्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी हे झाकून ठेवायचं आहे.
तर हे आपल्याला दहा मिनिटासाठी झाकायचं आहे, म्हणजे आपला जो रवा आहे तर तो रवा छान फुलेल या टोमॅटोच्या प्युरीमध्ये. तर बघा तिथे दहा मिनिट झालेली आहे आणि आपला रवासुद्धा चांगला असा फुललेला आहे. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला अर्धाच कप तांदळाचं पीठ. तर बघा तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकतात आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर बघा आता हे जे प्रमाण आहे तर हे अंदाजे आहे, कारण यात किती पीठ बसेल याचा आपल्याला अंदाज नाही आहे आणि जसं आपल्याला तो कुरकुरा तयार करता येईल एवढं घट्ट असं आपल्याला इथे पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर बघा आता अजून यात पीठ बसणार आहे, तर हे पीठ कमी झालेलं आहे, तर मी अजून यात पीठ टाकलेलं आहे. तर इथे मी जवळजवळ वन फोर्थ कप पीठ पुन्हा टाकलेलं आहे. आणि आता हे एवढं पीठ टाकल्यानंतर आपला हा गोळा खूप छान आता इथे मळला गेलेला आहे, म्हणजे आपले हे कुरकुरे जे आहे तर ते छान असे वळले गेले होते. तर बघा असा घट्टसर गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे आणि वरून थोडं मी तेल टाकलेलं आहे. तर आपला गोळा हा सॉफ्ट होण्यासाठी थोडा तेलाचा मी वापर केलेला आहे. तर बघा आता किती छान आपला गोळा असा इथे सॉफ्ट झालेला आहे. तर आता हा गोळासुद्धा आपल्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचा आहे आणि आता आपण तयार करणार आहोत मसाला. तर बघा आता इथे घ्यायचं आहे आपल्याला थोडं तिखट. तर तुम्ही किती कुरकुरे बनवता आहे त्या अंदाजाने तुम्ही हा मसाला तयार करा. आता इथे थोडं घ्यायचं आहे आपल्याला चाट मसाला. तर चाट मसाला मी इथे घेतलेला आहे आणि तुमच्याकडे थोडी आमचूर पावडर जर असेल तर ते सुद्धा तुम्ही यात टाका. आणि इथे थोडा घेतलेला आहे मी आता हिंग. हिंगाने आपली या ज्या कुरकुऱ्यांची टेस्ट आहे तर ते खूप छान लागते. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला थोडं चवीपुरतं मीठ. आणि हे मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडी पिठी साखरसुद्धा इथे टाकायची आहे, कारण बघा आपले हे टोमॅटोचे कुरकुरे आहे तर ते आंबट आणि गोड या साखरेमुळे लागतात, तर ते खूप टेस्टी लागतात. तर साखर तुम्ही यात नक्की टाका या मसाल्यामध्ये. आणि आता हे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडं धणा पावडर. तर धणा पावडर खूप छान लागते याच्यामध्ये. आणि आपण अजून एक मसाला घेणार आहोत यात, सांबर मसाला. तर बघा आता हा सांबर मसाला मी घरी बनवलेला आहे, तर तो सांबर मसाला थोडा आपल्याला यात घ्यायचा आहे. म्हणजे या या ज्या सांबर मसाल्यामध्ये मी सर्व मसाले प्रकार वापरले तर अतिशय टेस्टी आपले हे कुरकुरे इथे लागणार आहेत. तर बघा तिखटसुद्धा कमी आहे, मी माझ्या अंदाजाने इथे हा मसाला तयार केलेला आहे. तर आता आपला हा गोळासुद्धा छान इथे असा मुरलेला आहे आणि आता आपण याचे थोडे थोडे गोळे करून आपण याचे कुरकुरे तयार करूयात. तर बघा आता हा गोळासुद्धा माझा मोठा झालेला आहे, तर याच्यापेक्षा कमी गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि यापासून ते कुरकुरे आपल्याला तयार करायचे आहे. तर बघा आता अजून छोटा गोळा मी घेते आहे आणि असा गोल करून घ्यायचा आणि तो हातावर थोडासा चपटा करायचा.
तर बघा आता हे असे बाहेर जसे हे कुरकुरे भेटतात तर तसे हे कुरकुरे आपण सर्व बनवून घ्यायचे आहे या गोळ्यापासून. तर अशा प्रकारे मी सर्व कुरकुरे तयार केले आहे आणि नंतर मग हे तळायला घेतलेले आहे. तर बघा आता हे कुरकुरे सर्व बनवून झालेले आहे आणि इथे तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. तर बघा तेल आपण कडक तापवायचं आणि जेव्हा हे कुरकुरे आपण टाकतो तेलामध्ये फ्राय करताना तर तेव्हा गॅस हा एकदम मीडियम ठेवायचा. त्याने काय होईल, आपले हे कुरकुरे वरून ते फ्राय होतील पण आतून ते कच्चे राहतील. म्हणून हा गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती हे हळूहळू हे कुरकुरे आपल्याला तळायचे आहे. तर एकदम अशी घाई करायची नाही, मग ते हा कुरकुरा कच्चा राहतो. तर मी हा ट्राय केलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे हे कुरकुरे आपले छान असे मध्यम गॅसवरती तळून घ्या. अतिशय क्रिस्पी आणि कुरकुरीत आपले हे कुरकुरे इथे तयार होतात. आणि तुम्ही मुलांसाठी जर बनवत असाल तर अतिशय हेल्दी अशी व्हिडिओ आहे आणि मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा हे कुरकुरे तर खायला छानच लागतात. तर तुम्ही हे घरी नक्की बनवा. आणि बघा रवा आणि तांदळाचं पीठ मी यात वापरलेलं आहे, काही मैदा वगैरे टाकलेलं नाही आणि काही असं खूप मसाला वगैरे पण टाकलेला नाही आहे. तर अतिशय कमी साहित्यामध्ये घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असतं त्या साहित्यामध्ये मी तुम्हाला हे कुरकुरे बनवून दाखवले आहे आणि अतिशय इझी आणि सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर मात्र नक्की करा. तर बघा आता किती छान कलर आपल्या कुरकुऱ्यांना आलेला आहे, अतिशय क्रिस्पी आपले हे कुरकुरेमध्ये झालेले आहे. तर आता जे बाकीचे कुरकुरे शिल्लक राहिले होते तर ते सुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर बघा आता हे कुरकुरे जर तुम्ही मुलांना दिले तर मुलंसुद्धा खुश आणि तुम्हीसुद्धा खुश. तर बघा आता किती छान आपला कलर ह्या कुरकुऱ्यांचा आलेला आहे. आणि आता आपण जो मगाशी मसाला तयार केला होता तर तो मसाला यात टाकायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही आता कुरकुऱ्यांचा आवाज बघा किती छान येतो आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे कुरकुरे घरी नक्की ट्राय करा आणि हे कुरकुरे तुम्ही एक महिना आरामात खाऊ शकतात. हवा बंद डब्यामध्ये ठेवा, अजिबात सादळणार नाही आणि खराबसुद्धा होणार नाही. आणि एक महिना तुम्ही हे कुरकुरे डब्यामध्ये ठेवा आणि मुलांना तुम्हाला लागेल तेव्हा मुलांना हे कुरकुरे खायला द्या. तर बघा आता तुम्हाला मी आतून पण दाखवते की आपला कुरकुरा कसा झाला आहे तो. बघा किती छान असं तोडताना पण एकदम असा क्रिस्पी तो झालेला आहे आणि आतून तो पोकळ पण झालेला आहे. बघा किती पोकळ आपला हा कुरकुरा तयार झालेला आहे. चला मग भेटूया अशा पुढच्या.